तर नमस्कार भावानो, आज आपण आलोय मॉलमध्ये फिरायला. बघू शकताय.
मॉलचं नाव काय?
हो, मॉलचं नाव काय? हमकी मॉलचं नाव काय हो?
एल्प्रो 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 मॉल.
एल्प्रो मॉल. लक्ष्मण भाऊ आपल्याला जी मागेल ती त्याला आज मिळणार आहे. काय पण मागू द्या, काय पण.
सर चला सर सर
सर सर बरोबर. तर बघू शकता ही पहिला पहिली सुरुवात. हा, महत्वाच्या मध्ये आम्हाला लगेच लागली म्हणून आम्ही फिरत होते. बघू शकता सर, माझा क्लो बघ आहे बाय, क्लो बघ,
कोहली, क्रिस्टियन कोहली काय
क्लो बघ, क्लो ए बॅड गणगोर दिसते ना.
माझ्यापेक्षा.
याचा हात कापलाय दिसतंय का? का कापला असेल विचार कर.
हो चला, हो चला भाऊ पुढं.
चला.
तर ही नाही का, ही लाजते ती, जरा लाजते ती. त्यांचा पहिला दिवस, पहिला दिवस अस पहिला दिवस असल्यामुळे लाजते ती.
नाही सर, नाही sir, sir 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 हो बरोबर आहे.
गाडीत बसायचा. ब्लॉक चालू आहे ना? ब्लॉक चालू आहे, ब्लॉक चालू आहे, ब्लॉक चालू आहे.
चला.
तर भावानो, आम्ही आलोय शर्ट घ्यायला.
कुठं कुठं बघ
बघू शकताय आता इथं आमची लेवल पण नाही शर्ट घ्यायची, पण आलोय का तर विचार नेहमी माणसाने मोठे ठेवले पाहिजे.
ए एवढं मोठे विचार, मोठे जागा, मोठी जागा, मोठे सर.
लक्ष्मण सर, तुम्ही काय म्हणणार या गोष्टी? लक्ष्मण सर, शर्ट कसं वाटतोय?
अरे दासभाई, आपली लेवलची कपडे नाही रे.
शर्ट कसं बेकार आहे नको.
एवढं लेवल.
नव्याण्णव. ए आपण काय गरीब आहे काय?
आपली लेवल कुठे आहे माहित आहे ना तुला? हा, टॉप टॉप वरती आहे रे आपण.
टॉपचा विषय. भारी शर्ट आहे पण आम्हाला काय आवड नाही तर.
क्वालिटी भारी.
दोन दोन दास, दोन दोन दास बघू शकताय तुम्ही.
हे एट कुठला सर बंडा?
आम्हाला नर्वसनेस काहीच हो नाही, कारण की आमच्याकडे काय पैसे नसल्यामुळे आम्ही काय घेऊ शकत नाही.
Sir sir speaking English English English.
हा, English yes sir, get one buy one या घ्या सर. हो आरमानी किती?
तीनशे रुपये,
हो गणेश सर, आरमानी कितीला आहे?
तीनशे रुपये, दहा टक्के डिस्काउंट,
आरमानीची प्राइस आहे भावानं, बघू शकताय एक पाच नऊ झिरो झिरो म्हणजे एकशे एकोणसाठ रुपये.
एकशे एकोणसाठ रुपये.
आम्हाला काय नको. ए, बघू शकताय भावानं, खूपच इंटरनॅशनल लेवलला खेळणारा प्लेअर आहे ते.
ए लक्ष फिरव की तू नुसतं मी
फुकट फुकट रुपये भरलाय. ए पिल्या,
आणि विनर झालेला आहे मी.
यायचं असेल तर भावानं मॉलमध्ये या, मॉलमध्ये मॉलमध्ये बघा शकताय कसा आहे माणूस.
भगवान.
ए, गण्या इथं. गण्या इथं.
ओ सर, ओ काय मोडले हो का सर? ओ सर, ओ सर,
काय आलो टायटनचे वास घ्यायला, बघू कितीला आपल्याला भेटतंय नाही का. बघू शकताय. सो वाय लागा लागा. कुठलं चांगलं आहे तुला? कुठलं आवडलं टायटन? तुला कुठलं आवडलंय सांग फक्त. तू हात ठेव, काच आहे राहू दे.
खतम.
तुला कुठलं आवडलंय गाण्या?
हा हो, इकडे आहे की मोकळं आहे वाटलं बाय.
तुला कुठलं आवडलंय? जरा कॅमेरा व्हिडिओ करा आमचं.
फोडून काढू का मागणं?
इकडे.
चला चला, हो पुढं.
चले. घड्याळ घड्याळ
इकडं इकडं.
पण आवडलं नाही. काय प्राइस काय? प्राइस काय का नाही? इकडे आवाज कॅमेरा.
हा, बोल बोल बोल.
प्राइस काय? वीस हजार वीस हजार कोणतं पण कोणतं पण वीस हजारला बाबा.
कोणता नाही, त्यातले ऑटोमॅटिक वगैरे सव्वीस हजार होते.
होय हे
वीस वगैरे नाही, वीस वीस पंचवीस.
ऑनलाईन ऑनलाईन कॅश करायचं.
ऑनलाईन करायचं, कॅश करा.
नाही नाही, ते कॅश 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 चालत नाही इथं, त्यामुळं आपल्या राहू दे.
कॅमेरा आमच्याकडे ऑनलाईन करायचं, कॅश करायचं. नको राहू दे कॅश आता.
हम्म वीस हजार कोण दे आता एवढे उशीर? नऊ साडे नऊ, नऊ साडे नऊ झाले ते आता, कॅश कोण देणार?
आहे काय नाही का नेटवर्क बोलू.
राहू दे.
नेटवर्क एरर दाखवते, नेटवर्क एरर दाखवते.
हा, पेमेंट वगैरे काय होणार हो.
चल नाही कुठलं घ्यायचं घेतला आता सर. परत बघू आता, वेळ लय झालाय, आपल्या घरी जायचं आहे का नाही.
घरी जायचे.
चल तर तर भेटू तुम्हाला.
<laughs>
टायटन विषय काय झाला, लक्ष म्हणतो तर लय दिवसापासून मला आयफोन आयफोन दे, मला बी वाईट वाटायला लागलं. आता फायनल ती वेळ आलेली आहे, तुम्हाला चेष्टा वाटत असेल.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, स्वप्ने झाली दुरी
भगवान, सपने झाली.
दुरी.
ए, अजून कुठला घ्यायचा अजून? ए, अजून कुठला घ्यायचा लक्षात? Job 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 sir, job please.
Digital marketing, digital marketing, network marketing,
Sir काय काय तुम्हाला काय घ्यायचं?
illegal hacking,
गण्या तिकडे आवाज जात नाही.
illegal hacking, illegal hacking, developer developer and hacker, hacker hacker meets developer.
Leaking किती leaking hacking इथे leaking hacking. ए लक्ष एकी किती थिक leaking hacking इथे leaking
तिथली की नाही नाही, समोरून काढतो, समोरून.
job sir, job please job.
Show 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 chop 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 show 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 chop.
No, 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 no.
ठुकरा के मेरा प्यार इंतकाम देखेगी.
तू तू
जायला येले जुना फ्रेंड आपला, जुना मित्र आहे, जुना जुना लय जुना.
आम्ही दोघं एका वर्गात होतो मला फक्त ती
हा, नोबीचा भाऊ, नोबीचा भाऊ डोरे बरोबर.
ती नापास झाला, मी पास झालो. खेळाय पण येत नाही, नाही खेळायला लागलाय, खेळाय पण येत नाही, खेळतो या.
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੋਈ।
ए तू जा रे घरी, घरी जा, घरी जा, तुला खेळा येत नाही.
ਉਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੁੰਦਾ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਤਕਲੀਫਾਂ ਨਾਲ ਡੀਲ ਕਰਨਾ ਆਉਂਦਾ।
ते बोलायची चुकी नाही आमच्या नशीब पहिल्यापासून. ए लोकांची मग ए लोक लक्ष टार्गेट, लक्ष टार्गेट, लक्ष target, target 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 target.
अरे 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 संपलाय. Mission Mangalam, mission Mangalam, mission Mangalam, mission Mangalam. आ आ आ आ.
इकडे इकडे आपण शॉपिंग शॉपिंग करणार आहे.
पोरग कुठं आहे?
कितीला
पोरग कुठं आहे? हे कितीला सोड, पोरग कुठं आहे?
पोरग कुठे गेली ती बारक?
आणि आम्ही हुडकत आहे पिल्याला.
अरे ते बारक ए इकडे की
<laughs> पिल्या आला, पिल्या पिल्या.
येड ऐकायला का असं इकडे दाखव. असं होत असतं, बारकी पोर आणून जाऊ नका. हे कसंच आहे नाईन्टी नाईन्टी. ए बोललं म्हणजे त्याला पैसे राहते इथं. वापरून बघायचा
काय
म्हणा काय
<laughs>
ए यार, फोनवर बोलायचं नसतं मॉलवर, मॉलमध्ये फोनवर बोलायचं नसतं.
रेंज येत नाही.
तर भावानो नाही का शर्ट वगैरे घ्यायला तो, पण शर्ट काय आवड नाही तर पैसे नसल्यामुळे तसं काय नाही, पैसा लय आपल्याकडे पण घ्यायचं नाही आपण.
कशावर केलाय?
चारशे रुपये ते आमच्या इथं तीनशे रुपये भेटते भावानो, शंभर कमी,
खाली
शंभर कमी शंभर काय.
हॅलो.
तर आम्ही जाणार आहे, पायऱ्या वगैरे चढणार आहे, तुम्हाला दाखवतो आम्ही. वर काय बघतोय यात बोल की
अरे इथं किती भारी दिसत.
हमको भी लॉग में लीजिए ना आप सर, प्लीज.
नाही सर, बिग फॅन असू द्या, fan लोक भेटले, फॅन लोक भेटले ती बारकी चिरकी असू द्या असू द्या, आमच्या तिथं आहे ती.
Sir big fan, sir big fan sir, हमको भी लॉग में लीजिए.
छोटे बच्चे से लेकर बड़े लोग,
ए यार थांब की व्हिडिओ चालू आहे.
छोटे बच्चे से लेकर बड़े.
आठ आठ वर्षापासून वीस वर्षापर्यंत मोबाईल ठेव बरं का, तो नीट सांग.
तर भावांनो तुम्ही पाहू शकता बाबा इथं आता आपण कशावर कशावर चढणार आहे आता?
मोठा नावाच
एलिव्हेटर.
पाहिलं पाहिलं
व्हेंटिलेटर
व्हेंटिलेटर मोबाईल कधी
ए
भीतोय काय लावड?
शाहरुख खान भाऊ, शाहरुख खान पिली गे इकडे थांब. हॅलो कसलं आलं आडलं काय पाय गुत्त पाय गुत्त पाय
अरे बनेल.
फोकट मध्ये माझ्या बनेलची जाहिरात झाली हो का.
बांधा बांधा भावानो, बर्गर किंग वगैरे खायचं असेल, बर्गर बर्गर किंग खायचं असेल तर पैसे पाठवा.
हो, बुर्गेर बुर्गीर आहे काय? बुर्गीर बुर्गीर बुर्गीर
ए पिलो, अरे पुढं पुढं काय करतो?
बुर्गीर मॅकडोनल्ड्स मॅकडोनल्ड्स ते मॅकडोनल्ड्स डोनल्ड्स ना.
अहो मॅकडॉनल्ड बिनल काय खायचं नसते, ते शरीरासाठी चांगलं नसतं, चांगलं नसतं मॅकडॉनल्ड खाल्लेलं.
हा
खात जाऊ नका, नाही खाल्लं तर चालतंय, खात जाऊ नका.
हा
मी तर म्हणतो वडापाव मस्त गावात
काय Habib's Habib's hair and beauty. वा वाव.
बेर बेर काय नसते बाई.
ऍड वगैरे काय करत नाही बरं का आम्ही.
अरे तुझं
के
मॉल असं तर पैसे पैसे घेऊन या, पैसे
के जी एफ के जी एफ आपलं के एफ सी
मॉल यायचं तर पैसे घेऊन या. पैसे आल्याशिवाय काय नाही.
मोमो.
काय हे त्या तोंडाकडे बेकार बघावं लागतंय. बेकार विषय आहे.
गोरा दिसायला लागलोय हा मॉलमध्ये मी गोरा दिसतोय हिला.
मी काय लक्ष
आता फुकट मध्ये माया बनेला जी ऍड होते आता बनेल माया बनेला स्टॉक वरती जाते.
लाईटिंग दिसत गोर, लाईटिंग गोर दिसत रे लाईट. अरे असं मोबाईल असा
माया बनेला स्टॉक वरती जाते आता बघ की.
गेलं तर दाखव दाखव इथला असा मागं असं मागं जाऊ दे मॅडमला.
मॅडम काय रोज जायचं रे, आपण आज आलोय त्यामुळे मॅडमला जाऊ द्यायचं नाही.
इथं जर कोण ओळखी पाळखी दिसलं तर आम्ही त्याला म्हणणार खायला सांग. <laughs>
तेव्हा येत आहे खायला.
हो मोकर आणले का इकडे खायला तर सांगा,
चला घरी. मोकर कशाला आहे ते? चला घरी.
खायला बियाला काहीतरी सांगा की.
किती पैसे आमचे आपल्याला कुठला त्रास
काय खायला बी सांगा, नाही तर नुसतं फिरवायला लागले तिकडं तिकडं. काहीतरी खायला तर सांगा.
वास वास घेऊनच मला खाऊ वाटेना बरं का,
वास लय भारी येते हो, वास वास लय क्वालिटीचा.
त्यामुळे तर खाऊ वाटेना. बरोबर आहे, त्यामुळे तर
कसलं मॉल आहे मॉल मॉल बघा, मॉल मॉल थांबा तुम्हाला दाखव, थांबा तुम्हाला दाखवतो mall.
दाखव बाय,
Couples goals only, couples goals only, couples goals.
मग आपण काय करतो इथं?
आम्ही नुसती मोकार माणसं, मोकार सिंगल माणसं आहे हो. आमल्या आमच्याकडे कोण बघतं नाही का? राव फिरून इकडे झालो बाई डबल. काय ते यायला अवघड झालं.
अरे दुसरं आहे रे.
ए पोरा
अरे दास भाई दुसरं आहे रे.
काय लय मोकार, इथं आवाज बी येत नाही हो, घुमत नाही आवाज, आवाज घुमत नाही. तिला काय खेळायचं, काय खेळायचं, काय खेळायचं? राहू दे नको ना काय.
ए अरे त्याला करंट बसतो, त्याला करंट असतो, त्याला करंट असतो. ए गरीब
उसकी मागी.
ए गाणं म्हणतो, गाणं गाणं म्हणतोय मॉल मध्ये आल्यावर कळलं कळतंय म्हणलं आपण किती गरीब आहे. गरीब गरीब काढ स्लॅब कळतंय स्लॅब.
स्लॅब गळतंय, स्लॅब गळतंय, खाली दाखव खाली.
ए मादर कोणा ओळखी जमा झाला तुमच्या. हा ओ गाडी बसू का? भावानो दिवाळीची नवीन खरेदी, दिवाळीची नवीन खरेदी.
आले तुफान किती
पडत नाही ना, पडत नाही ना मोडायची माझ्या वाली.
आता चालू झालं, चालू झालं.
चालू आहे.
स्टार्ट करू काय? हो स्टार्ट करू का?
ए गणेश सर, गणेश सर.
काय दिसतंय तेवढं?
ए, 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 ए.
ए, गण्या, राहून दे, गण्या. गण्या, राहून दे, गण्या. गण्या, राहून दे. ऐको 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 या ड्रायव्हरला जीव सोडला. लई मोठी झाली यांना बघवत नाही ती.
कोणाला बघत नाही.
हे काय याला
टाक उडी मग तू खाली. मला मला टाकतो उडी खाली, आपल्याला बघवत नाही.
तसलं बोल ना, मॉल बंद पडेल तसं बोल ना.
आपल्यातली बघवा
का नो मॅसेज करून मॅसेज करून मॅसेज करून सांग.
काय पोर कुठं आहे?
तुम्हाला नसतं कळत सिक्रेट गोष्टी असते त्या. डार्क नाईटच आहे का? डार्क नाईट नसेल मला वाटतं हे ना नाही बाई, डार्क नाईट पाहिजे आम्हाला. मॉलमध्ये मॉलमध्ये नाही का गाडी वगैरे काय खेळणं वगैरे पाहिजे असतं तर कॉल करून सांगा. चप्पल बघ, चप्पल नात करते का
Ladies ladies ladies
ladies वेडीज नाही का चप्पल वगैरे काय सगळं भेटेल इथं तुम्हाला.
shoes pant.
आमचा मूडच नाही राहिला ब्लॉग काढायला का तर अशी कुठलीच गोष्ट आवड ना आम्हाला. लक्की भाऊ कुठलीच गोष्ट आवड ना
हो बोला की सर.
ओके ओके.
नाही, बरोबर आहे.
तुम्हाला आवडली का गणेश सर?
नाही नाही आवडले ना.
तुम्हाला गणेश सर हा बारका बाळ टॅटू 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 काढायचा असलं तर माझं नाव काढा, दास वाईट दास.
आवडली आवडली. लहान लहान
नात करते का? हे आलो बघा इकडे फिरून खाली जायचं आता, खाली जायचं.
जरा खाली जावा खाली खाली.
तर भावानो ब्लॉग इथंच एंड होत असतोय. मस्त मध्ये ब्लॉग झालेला आहे आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. Sorry for late blogs.
Like subscribe
Like share subscribe करा भावानो.
विसरू.
रवून खाऊन भेटू आपण नंतर काहीच दोन तीन दिवसांनी. Bye bye.
Bye.